राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडीमार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा कार्यालय येथे कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निषेध केला. सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट फुटून सरकारमध्ये सामील झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील व त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत लढतात आणि त्यातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे आमदार रोहित पवार हे आहेत. ते आपले आजोबा शरद पवार यांच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी फुटीर गटाविरोधात राज्यभर रान उठवलंय आणि राज्यातील सामान्य नागरिक, विद्यार्थी, युवा, शेतकरी, महिला यांच्या मुद्द्यावरही ते सरकारला थोडी पकडण्याचं काम करत आहे. केवळ आपल्या मतदारसंघापुरतेच मुद्दे ते मांडत नाहीत, तर राज्यातील विविध घटकांचे मुद्दे ते आक्रमकपणे मांडत आहेत. आमदार म्हणून विधानसभेत आणि रस्त्यावरची लढाई ही आमदार रोहित पवार हे लढत असल्याचं दिसतं. राज्यातील युवांच्या प्रश्नांवर नुकताच त्यांनी पुणे ते नागपूर अशी तब्बल 800 किलोमीटरहून अधिक लांबची युवा संघर्ष यात्रा काढून त्यांच्याकडे सरकारचं लक्ष वेधण्याचं, पण शेतकरी, महिला, कामगार, बेरोजगार यांचे मुद्देही आक्रमकपणे मांडले. युवा संघर्ष यात्रेच्या समारोपाला तर त्यांच्या आक्रमकपणा आणि त्यांना मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळाला. अशा स्वच्छ प्रतिमा आणि सर्वसामान्य लोकांचं काम करणाऱ्या आमदाराच्यावर केंद्र सरकार आपल्या सरकारी यंत्रणेचा दुरुपयोगी करून आमच्यावर दबाव तंत्र वापरत असा आरोपही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी सांगली जिल्हा शहराध्यक्ष संजय बजाज, युवा नेते विज्ञान माने, जिल्हा कार्याध्यक्ष बापूसाहेब मुळीक, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, राहुल पवार, सचिन संजय सर्वोदय जगदाळे, संगीता हारगे, समीर पोवाडे, धनपाल खोत, उत्तम कांबळे, ज्योती आधार, आसिफ बाबा, वंदना चंदनशिवे, स्नेहा सुतार, शारदा माळी, तानाजी गळदे, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, रामभाऊ पाटील, फिरोज मुल्ला, हरुण खतीब, प्रसाद मदभावीकर, किशोर हत्तीकर, सुभाष तोडकर, वैशाली धुमाळ, प्रियंका तुपलोंढे, तुकाराम कोळेकर, संदीप वनमाने, वाजिद खतीब, अर्जुन कांबळे, कुमार अंदे, अरुण चव्हाण, प्रकाश मदने, चंद्रकांत नाईक यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Bharatiya Janata पक्षाचं सरकार सर्व आघाड्यावर अयशस्वी झालेलं आहे आणि त्यांना या परिस्थितीतून काय मार्ग करायचं कळत नाही आणि ED, CBI, income tax या यंत्रणांचा गैरवापर राजरोसपणानं सुरू आहे. आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेत्यांच्यावर ईडीच्या तक्रारी आहेत, इन्कम टॅक्सच्या तक्रारी आहेत, परंतु त्याची कारवाई होत नाही आणि किरकोळ किरकोळ विषय काढून राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल या नेत्यांना ईडीच्या चौकशीला बोलवून 8-8, 9-9 तास नुसतं बसवून त्रास दिला जातो आणि थेटपणानं राजकीय पक्षांतर करावं अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जातात. अशा पद्धतीनं गेल्या आज 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये असा यंत्रणांचा गैरवापर कधीही झालेला नाही. जनतेमध्ये या विषयाची तीव्र नाराजी निश्चितपणानं आहे आणि येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या माध्यमातून लोक आपला रोष या विषयाचा निश्चितपणानं व्यक्त करतील. ED CBIच्या कारवाईला मुळं भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या पराभवाला समोर जायला लागला अशी आज राजकीय परिस्थिती आहे.